त्यातून अन्न, वस्त्र आणि अशाच गरजेच्या वस्तू निर्माण व्हायच्या. उजाड गावे उभी राहायची. त्यांनी जात मानली नाही. त्यांचा देव म्हणजे त्यांचा देव त्यांचा देव म्हणतो म्हणजे अनाथ, अपंग, दरिद्री, दुःखी लोक. रंजऱ्या सेवा हीच बाबांची देवपूजा. धडा बघा कोणाचा आहे? वामन चोरघ चोरघडे यांचा. गाडगे बाबांना गाडगे महाराज असेही म्हणत म्हणत. बघा, त्यांनी काय केलं? पंढरपूर, देहू, नाशिक, आळंदी कुठेही तीर्थक्षेत्री जाऊन त्यांनी काय केलं? वेगवेगळ्या धर्मशाळा बांधल्या. म्हणजे त्यांनी फक्त भजन कीर्तन केले का? नाही, तर त्यांनी लोकांच्या लोकांना व्यवस्थित जगता यावं यासाठी काय केलं? वेगवेगळ्या सुधारणा केल्या. मा महाविद्यालय, शाळा बांधली, वसतिगृहे बांधली, यासारख्या विविध सेवा त्यांनी लोकांसाठी काय केल्या? उभ्या केल्या. अन्न, वस्त्र अशा गरजेच्या वस्तू ज्यांना जिथं लागत, दुष्काळ पडला तिथं त्यांनी त्या पोच केल्या. अशा संत महात्म्यांना आपण काय करू? नमस्कार करूया. बघा, यासारखे असे महात्मे होऊन गेले म्हणून आपण काय केलं? सुखी जीवन जगत आहोत. आपल्याला व्यवस्थित जगण्याची प्रेरणा मिळते. बघा, शब्दार्थ बघा. ऋण काढणे, कर्ज काढणे. पसार होणे, अचानक निघून जाणे. परवा, काळजी, फिकीर. झिम्मड, गर्दी. गावे पायाखाली घालणे, सर्वत्र फिरणे. घमेली, लोखंडी किंवा धातूची टोपली. गोजर, सुंदर. सदावर्त, अन्नछत्र. सदावर्ते म्हणजे काय? अन्नछत्र, जिथं आपल्याला अन्न फुकट खाता येतं. वसतिगृह म्हणजे शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना राहण्याचे ठिकाण. समजल्या सर्वांना धडा? सगळ्यांनी एक टाइम वाचायचा आहे आणि जोड शब्दाखाली पेन्सिलने अंडरलाईन करायची आहे.